माझे नाव तन्मय संजय पंडित. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पाची महादेव वस्ती. म्हणीच्या गमती. मे महिन्याच्या सुट्टीतला रविवार. दुपारची जेवणे आटपून मुले खेळायला बाहेर पडली. मैदानावर पोचतायत तोवर चंदूची आई त्याला बोलवायला आली. अरे, ऊनबीन काय लागतंय का नाही? संध्याकाळचं खेळा की. आता चल घरी. येतो येतो म्हणून चंदू खेळत राहिला. पाठोपाठ संजयची आई आली. अगं हे किती तापलंय बघ, वाळू पघळलंय असं वाटतंय. 5 नंतर खेळा की. ती ओरडून गेली. मुलं पुन्हा लंगडी खेळू लागली. थोड्या वेळात हितेशचे बाबा आले. अरे मुलांनो, सकाळी आणि संध्याकाळी मैदानावर खेळायचं, दुपारी कुणाच्या तरी घरी खेळा. ते सगळ्यांना म्हणाले. फक्त थोडा वेळ असं म्हणत हितेश लंगडी घालू लागला. तो चार पाऊल गेला असेल इतक्यात अमिनाचे दादू म्हणाले, आजोबा बोलवायला आले. वैतागलेली अमिना म्हणाली, काय हो दादू, कुणीच मोठे माणसे खेळू देईना, घरी चल घरी चल करतायत, अशी कशी एकसारखी वागतात. दादू हसून म्हणाले, बरोबर आहे बेटा, त्यांना काळजी वाटते तुमची. कुठेही गेला तरी पळसाला पानं तीनच असतात. धन्यवाद.